आज मी कोकण पद्धतीत काळ्या वाटाण्याची उसळ करणार आहे. आमच्या कोकणात लग्न सराई, लग्न वगैरे आता सुरू झाले की डाळ भात आणि काळ्या वाटाण्याचा सांबार असं बेत असतोय. लग्नाचा 5 दिवसाचा तेच एकच बेत आणि तोंडी लावायला हिरवा वाटाणा आणि बटाट्याची उसळ असते. मग आता आपण काय करणार आहे, कोकण काळ्या वाटाण्याची कोकण पद्धतीने भाजी करणार आहे. हे खोबरं आहे, हा एक कांदा आहे, कोथिंबीर, हे धने आहे, हे लसूण आणि आलं आहे आणि वाटाणा मी कुकरला लावलेला आहे, म्हणजे ते थोडं राहिलेला शिल्लक आहे, तो कुकरला शिजवत लावलेला आहे. आता हे सगळं भाजून घेणार आहे. हे सगळं एकत्र मिक्स करूनच, पण पहिला कांदा भाजून घेणार, धने कांदा भाजून घेणार एकत्र. हा जो मसाला आहे तो सगळा थोडस थेंबर तेल नेमकं बोलायला आणि कुकरची शिट्टी व्हायला. आता हे कसं करायचं, छान थोड्या तेलावर परतून घ्यायचं, एकदम मस्त ब्राउनिश होईपर्यंत जरासं परतून घ्यायचा कांदा. आणि कांदा हे नेमकं जाडजाड कापलाय मी, पटपट पटपट. वेळ झालाय जेवणाला खूप मला. सध्या आता नेमकं लवकर गेलं तर बरं, कारण की काल एक आजी आजोबांची एकादशी होती, त्यामुळे त्यांना लवकर जेवण जायला पाहिजे होतं. पण आता वाजले तर 11:15, कुकर व्हायला. तिथून पुढे आता सगळं होणार म्हणजे 12 होणार मला तो स्वयंपाक सगळा आवरायला. ते छान भाजून घ्यायचं. आता हा कांदा छान परतत आलेला आहे, धणे एकदम छान झालेले ब्राउनिश. हे ओला मसाला डायरेक्टच घालायचं, काय बारीक वगैरे असं काय वेगळ्या पद्धतीने. पूर्वी आमच्या घरी असं पाट्यावर वाटायची आमची आजी वगैरे, म्हणजे सगळीच गावाकडं पाट्यावर वाटायची. पण आता कसं आहे, आता सगळीजण मिक्सर घालायचं ऑप्शन मिक्सरवरती. आता हे आलं, खोबरं, लसूण सगळं घालून घेते. तो जरा असं परतून घेते. म्हणजे आलं लसूण तिकडं वापरत नाही, पण आता कोल्हापुरात करणार म्हटल्यावर बिना आलं लसणाचं काही चांगलं लागत नाही. त्यामुळे अगदी नकळत घातलेलं आहे आलं लसूण. जशी वाटाण्याची उसळ अर्धा किलोची आहे, अर्धा किलो वाटाण्याची उसळसाठी हा मसाला आहे. तो दिसत असलं जरासं तर तो वाटून नेमका जास्त होणार. कोथिंबीर वरून कच्ची घालायची तशीच मिक्सर करताना. छान आता सुटसुटीत कसा खोबऱ्याचा आवाज आलाय आणि वास इतका खमंग खमंग सुटलाय. हे मसाला भाजताना वास लय भारी येतोय, एक नंबर वास येतो. आणि उसळ तुम्ही टाका, हे भारी उसळ होते. हे ब्राउनिश खोबरं भाजलं. खरंच सांगताय, अशा पद्धतीचं जेवण तेव्हा ते खायला खूप भारी वाटते. आज सगळ्यांचा.
प्रतिम असा मसाला सगळा भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करणार आहे मी आणि छान कुकर पण बंद करते. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. हे छान कसा कलर आलेला आहे बघायला. अशा प्रकारे कलर यायला पाहिजे, कांदा आणि खोबरं यायला.
आले ग बाई,
मसाला वाटून झालेला आहे. हा जाडसरच मसाला असतो.
हम्म.
आणि आता हे तेल तापत ठेवलेलं आहे, तर कांदा फोडून टाकते.
फोन येईल तुला. त्यांना OTP वगैरे डिटेल्स.
थोडासाच कांदा आहे.
हे कोण बरं, कटके म्हणून फोन करत.
छान छान भाजला गेलाय. मसाला घालते. हे वाटाणे शिजवलेले आहेत.
तिथं आपण आहे मी.
वाटाणे शिजवून झालेले आहेत कुकरला. आता त्याच्यात मसाला वगैरे, लाल तिखट आहे, गरम मसाला, हळद, इथं साखर आहे, हे मीठ, हे सगळं घालून घेतलेलं आहे, कारण की आता ते स्टँड लावायला वगैरे वेळ जाणार आहे मोबाईलचं, त्यामुळं असं हे केलेलं आहे.
SIP. त्याच्यामुळे
हे वाटाणे सरळ डायरेक्ट त्यात टाक.
ठीक आहे, पण गहना कुठं मला सिस्टीमला बँक.
हे छान झालंय. आणि आता हे वाटाणे बघा किती गरम आहे जरा जास्त.
आणि मला सिस्टीमला दाखवणार Bank of India.
छान शिजलेले आहेत वाटाणे. हे विभूती काका म्हणून आहे, त्यांना चावायला येत नाही, दात नाही, दाढा नाही त्यांना, त्यामुळं ते हे चांगली उकळी फुटू देणार.
मला आयडी दाखवल्या. हे बघ, मी तुला व्हॉट्सअपला टाकतो ते ATM कार्डचं.
आता अशा प्रकारे हे सगळ्यांचे डबे भरून झालेले आहेत आणि भाजी वगैरे सगळं झालेले आहे. करायच्या आधीच ती संपलेली आहे भाजी. ओके, चला, बाय बाय. चपाती खाऊन झाली आणि लक्षात आलं, हे बघा, आता सांबार भात खात आहे मी. सांबार म्हणजे मी आता सांबार म्हणायला लागले, पण इकडच्या भाषेत ती उसळ आहे. एक नंबर अप्रतिम झालेली आहे.